हे काय टेस्ट करतोय मी? अरे, रिपिटेटिव्ह अटॅक्स, motor activity आहे ना, तर ते मोटर coordination किती आहे, म्हणजे सेरिबेलम आणि motor power किती आहे. मारत राहा. हम्म. अजून पंधरा वीस टक्के आहे.
हा.
हम्म. दाब जीव खाऊन, जीव खाऊन, जीव खाऊन दाब, दाब जोरात. याला एरिया सिक्स वरती ट्यूमर होता है बघ. Area six म्हणजे काय? मोटर एरिया ना, मोटर एरिया इथं असतो, त्याच्या पुढचा एरिया सिक्स, त्याला secondary motor area म्हणतात. आणि तो ट्यूमर पूर्ण काढलाय. It's a very low grade cancer. नाही, त्याला सगळं माहित आहे दोघांना. अतिशय लो ग्रेड कॅन्सर आहे. बहुसंख्य माणसं त्यातनं क्युअर होतात. काही दुर्भाग्य असतात, म्हणून आपण फॉलोअप ठेवायचा. आता सेकंडरी मोटर एरियात ताकद नसते, पण ताकद देणारा जो एरिया आहे त्याला हा मदतनीस असतो. तो एकदम मदतनीस गेला तर पहिले काही दिवस आपल्याला फटका बसतो, तो फटका आहे त्याचा. पहिले चार आठ दिवस पायातली ताकदच नव्हती, आता तो पळतो. कळलं ना? ही साधी उपमा का लक्षात ठेवायची? उगाच इंग्रजीमध्ये पाठ करायची गरज नाही. चकाचक झालास की तू. जेवढा जीव खाऊन व्यायाम करशील ना. आता हे डीप सुरू करणं बघ, मारता येतात का?
हा, येतं ना.
मग शंभर शंभर मार ना. नाही, इथं मारू नको, मारता येतात ना?
येते येते.
शंभर शंभर मार.
लंगडी सुद्धा चालता येते.
आणि घालायला लागले.